या भरत गोगावलेचं डोकं ठिकाणावर नाही, कारण की त्यांनी जे कोड बनवलेले आहेत ते कोड त्याला अजून त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी घालायची संधी दिलेली नाही, त्याच्यामुळे त्यांचं डोकं ठिकाणावर नाही.
आमदार भरत गोगावले यांनी बाळासाहेब ठाकरेंबद्दल केलेल्या वक्तव्याविरोधात उबाठा गटाचे जोडे मारो आंदोलन. बाळासाहेबांच्या भावना काय असतील असा प्रश्न पत्रकारांनी शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले यांना विचारला असता वर जाऊन विचारावे लागेल असं उत्तर त्यांनी दिलं होतं. या त्यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ शिवसेना उबाठा गटाने आमदार भरत गोगावले यांच्या प्रतिमेला जोडे मारत आंदोलन केलंय. उबाठा गटाचे दिवा शहर प्रमुख सचिन पाटील व दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलंय. भरत गोगावले यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान करत लाखो शिवसैनिकांच्या भावना दुखावल्या असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. शिंदे गटाला बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल कोणताही आदर नाही, केवळ मतांसाठी ते बाळासाहेबांचा फोटो वापरू इच्छितात असा आरोप दिव्यातील शिवसैनिकांनी केला आहे.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दिवा शहर पक्षातर्फे आज जे आमदार भरत गोगावले यांचा निषेध करण्यात आला. आज आपण पाहाल तर भरत गोगावले आमदार यांनी बाळासाहेबांबद्दल जे वक्तव्य केलं याचा निषेध करण्यासाठी आज दिवा शहरातर्फे त्यांचं जोडे मारो आंदोलन हा आम्ही केलेला आहे. त्यांनी त्यांच्या भाषणात असं म्हटलेलं आहे, पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला होता की आज जर बाळासाहेब असते तर त्यांना काय वाटलं असतं, या प्रश्नावर त्यांनी त्या पत्रकाराला असं उत्तर दिलं की या संदर्भाचं उत्तर विचारण्यासाठी एक तर वरती जावं लागेल बाळासाहेबांजवळ किंवा तुझ्यासारख्या पत्रकाराला त्यांच्याजवळ पाठवून ते उत्तर मागवावं लागेल. म्हणजे या भरत गोगावलेचं डोकं ठिकाणावर नाही, कारण की त्यांनी जे कोड बनवलेले आहेत ते कोड त्याला अजून त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी घालायची संधी दिलेली नाही, त्याच्यामुळे त्यांचं डोकं ठिकाणावर नाही. आणि या अशा ह्याच्यातच त्यांचे हे वक्तव्य आहेत. एकीकडे तुम्ही सांगता की बाळासाहेबांच्या विचारावर चालणारा आमचा पक्ष आहे आणि त्याच बाळासाहेबांचा वारंवार अपमान या शिंदे गटांचे नेते करत आहेत, म्हणून याचा निषेध म्हणून आज दिवा शहरातर्फे आम्ही जोडोमारो आंदोलन केलेलं आहे.
आमदार भर भरत गोगावले यांनी एक बेताल वक्तव्य केलेलं आहे बाळासाहेबांबद्दल आणि आम्ही तमाम शिवसैनिक या बेताल वक्तव्याचा निषेध करतोय आणि असे कोणतेही वक्तव्य यापुढे आम्ही खपवून घेतले जाणार नाही. हा तुम्हाला शिवसेना दिवा शहराच्या वतीने एक इशाराच आहे असं समजा.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.